लेकराला लाल दिव्यात पाहून वडील भगवान दादा गहिवरले. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. दुष्काळी माण तालुक्यातील बोराटवाडी येथील सर्वसामान्य रेशनिंग दुकानदाराचा मुलगा, सर्वांचे लाडके नामदार जयकुमार गोरे राज्याच्या मंत्रिमंडळात स्थान मिळवून लाल दिव्याच्या गाडीतून गावात येताच समस्त बोराटवाडी आनंदाने हरकून गेले. नामदार गोरे यांचे वडील भगवानराव गोरे यांची तब्येत गेल्या काही दिवसांपासून बरी नाही. त्यांच्यावर पुण्यात उपचार सुरू आहेत. जयाभाऊ मंत्री झाल्यावर त्यांनी नागपुरात पुण्यात येऊन वडिलांचे आशीर्वाद घेतले होते. काल नामदार जयकुमार गोरे भाऊ बोराटवाडीतील त्यांच्या निवासस्थानी आल्यावर लढण्यासाठी पाठबळ देणाऱ्या स्वर्गीय आईच्या आठवणीने ते भावूक झाले. रुग्णालयातून घरी आलेला भगवानराव गोरेही चांगलेच गहिवरले. बापलेकाच्या डोळ्यात संमिश्र भावनांचे अश्रू दाटून आले होते. पिढ्याना पिढ्यांच्या दुष्काळ हटवण्यासाठी गेली 15 वर्ष प्राणपणाने लढणारा लेक जयाभाऊ ग्रामविकास मंत्री म्हणून जन्मगावी येताच बाया बापड्यांनी घरांवर गुढ्या उभारून आणि फटाक्यांची आतिषबाजी करून त्यांचे औक्षण करत स्वागत केले. नामदार जयकुमार गोरे ग्रामविकास मंत्री होऊन बोराटवाडीत येताच अख्खी बोराटवाडी नामदार जयकुमार गोरे यांना अशी बिलगू लागली. बोराटवाडीत येताच समस्त महिला भगिनींच्या डोळ्यात अश्रूंचे समस्त महिला भगिनींच्या डोळ्यात आनंदाश्रू तरळले. माता भगिनी आणि प्रत्येक माता माऊली आनंदाने मंत्री झालेल्या जयाभाऊला बिलगली. माण खटाव मतदारसंघाचे गेली 15 वर्ष प्रतिनिधित्व करणाऱ्या जयकुमार गोरेंनी दुष्काळी परिस्थिती लहानपणापासूनच अनुभवली होती. घरात राजकारणाचा कोणताच वारसा नसणारे जयकुमार गोरे आज खडतर परिस्थितीवर मात करून प्रस्थापितांविरोधात लढत आले होते. दुष्काळी मायबाप जनतेने दाखवलेला विश्वास सार्थ ठरवत जयाभाऊंनीही रात्रंदिवस अपार कष्ट करून मान आणि खटाव या दोन्ही तालुक्यांची दुष्काळमुक्तीची लढाई अंतिम टप्प्यात आणली आहे. हजारो कोटींचा निधी खेचून आणून त्यांनी विविध योजनांचे पाणी मतदारसंघात आणले आहे. माता भगिनींच्या डोळ्यातील अश्रू पुसण्याचे काम करताना त्यांनी येथील बळीराजाला जगण्याची नवी उमेद दिली आहे. मतदारसंघाचा सर्वांगीण विकास साधण्यात त्यांनी कोणतीच कसूर ठेवली नाही. 2 वर्षापूर्वी त्यांचा जीवघेणा अपघात झाला होता, तेव्हा बोराटवाडीच्या काळजाचा ठोका चुकला होता. अख्ख्या बोराटवाडीने तेव्हा देव पाण्यात घालून जयाभाऊंसाठी प्रार्थना केली होती. अनेक संकटावर मात करून मोठ्या हिमतीने फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेणारा लढवय्या जयकुमार गोरे आज कॅबिनेट मंत्री होऊन गावात येताच बोराटवाडीकरांनी दिवाळी साजरी केली. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल.